दादाराव केचे साहेबांनी आर्वी आणि आष्टी व कारंजा या तालुक्यातील जलजीवन मिशन अंतर्गत 142 गावामध्ये जी ई निविदा प्रक्रिया झाली आहे त्याच्या
ज्यांना बोलायचं नाही त्यांनी, मंत्री महोदय एक मिनिट, ज्या सदस्यांना बोलायचं नाहीये त्यांनी त्यांचे माईक बंद करावे. दाबा ते परत.
बाबतीमध्ये तक्रार या ठिकाणी माझ्याकडे अध्यक्ष महोदय माझ्याकडे ही तक्रार माननीय आमदार महोदयांनी 6/12/2022 साली केली होती. त्याच्यानंतर मी माहिती घेतल्यानंतर त्यांनी प्रधान सचिवांकडे सुद्धा अशाच पद्धतीची तक्रार केली होती. त्यांनी तक्रार केल्या केल्यास मी तात्काळ चौकशीचे आदेश खाली सीओ साहेबांना दिले आणि आमदार साहेबांना सुद्धा त्या गोष्टीची माहिती आहे की 2022 साली केलेल्या या तक्रारीमध्ये आदेश केल्यानंतर आपण थांबलो नाही, तर त्याच्याकरता आपण एक समिती सुद्धा सीओच्या मार्फत त्या ठिकाणी स्थापन केली. सीओनी समिती दिल्यानंतर समितीने जो अहवाल पाठवला त्या अहवालामध्ये वेगळे वेगळे कारणं या ठिकाणी आहे. आमदार साहेबांनी सांगितले की 142 गावांमध्ये ही काही ग्रीडची योजना नाही अध्यक्ष महोदय, ह्या योजना ज्या आहे वेगळ्या वेगळ्या गावाच्या योजना आहे. त्यामुळे इथेच नाही तर महाराष्ट्रामध्ये बऱ्याच कॉन्ट्रॅक्टरांना एकच्या ऐवजी 10 कामं, 12 कामं, 15 कामं मिळाली. याचं कारण कामांची संख्या एवढी आहे की त्याच्यामध्ये कॉन्ट्रॅक्टर आपल्याला पाहिजे तेवढे उपलब्ध झाले नाही, त्याच्यामुळे बऱ्याच लोकांना 10 कामं काय 20-20 कामं पण गेलेली आहेत. हे नम्रतेने मी मान्य करतोय. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे या ठिकाणी टीपीआयच्या मार्फत आपण टीपीआय केल्याशिवाय आपण बिल अदा करत नाही. त्यामुळे आमदार महोदयांनी जे सांगितलं की यांना बिलं देऊन टाकली, तर बिलं काय रस्त्यावर पडली नाही, पैसे काय रस्त्यावर पडलेले नाही आहे. जोपर्यंत टीपीआय होत नाही तोपर्यंत आपण पैसेच देऊ शकत नाही. त्यामुळे थर्ड पार्टी जोपर्यंत आमची जात नाही तोपर्यंत आम्ही पैसे देत नाही. त्यांनी सांगितलं की कॉन्ट्रॅक्टरांना काळ्या यादीमध्ये टाका, त्याच्याकरताच आम्ही चौकशीचे आदेश दिले. पण निष्कर्ष समितीमध्ये याचा आलेला आहे की अशा पद्धतीचे कुठेच या ठिकाणी कामं झालेली नाही आहेत. दुसरी महत्त्वाची गोष्ट, ही सगळी कामं जी आहेत ही जिल्हा परिषदची कामं आहेत. त्यामुळे आपण सीओना स्वतः तिथं जायला लावलं, सीओनी चौकशी केली, ते म्हणले की गावाचे रस्ते खोदून टाकलेत. पण गावाचे रस्ते खोदत असताना त्याच्यामध्ये आपण ही तरतूद केलेली आहे की जेव्हा गावाचं काम पूर्ण होईल तर त्याच्यावर कॉन्क्रिटीकरणाचा सुद्धा ॲटम आपण घेतलेला आहे. त्यामुळे आमदार महोदयांना मी विनंती करेल, लक्षवेधीद्वारे आपण हा प्रश्न मांडलेला आहे त्याबद्दल मी आपलं स्वागतच करतो. पण याच्यानंतर जर आपण स्वतः आणि आपल्या मतदारसंघातले अधिकारी आणि सीओ यांच्याबरोबर बैठक लावली तर आपल्या ह्या सगळ्या ज्या शंका आहे या अधिवेशनाच्या आत मी संपवून टाकेल, एवढी खात्री मी त्यांना या ठिकाणी देतो.
ज्याला बोलायचं असं कसं चालणार? पूर्वी त्यांचा हात वर केला त्यांनी. बोला.